आमचा आहे छोटा पिल्लू आमचा अद्वैत, आणि खूप रडत होता. सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच, मजेत नसला तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, आम्ही काल आलेलो होतो, म्हणजे शुक्रवारच्या रात्री आम्ही आलेलो होतो. आमची एक आम्ही फॅमिली पिकनिक बनवली होती, म्हणजे फॅमिली म्हणजे सगळ्या मैत्रिणी होत्या, सगळ्या आम्ही बहिणी वगैरे, सगळ्या आम्ही बहिणी वगैरे आहोत. ये साई, साई आहे माझ्यासोबत इकडे, सगळ्या बहिणी आणि अर्ध्या मैत्रिणी होत्या. सो आम्ही 20 लेडीज होतो आणि आमची छोटी मोठी बच्चा पार्टी होती. इकडे आहे आमचा प्रणव. सगळे तयारी आता आम्ही केलेली आहे, अर्ध्या महिन्या पुढे गेलेले आहेत. आणि बघा, आणि आजचं आमचं दर्शन होणार आहे tuljhapur आणि खूप सारे देवस्थान आम्ही करणार होतो. हा पण व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा, दर्शन करा व्हिडिओ मधून, जे जे आम्ही करणार आहे ते तुम्ही पण करा. सो चला आता आम्ही ओटी घेत आहोत आणि चाललेलो आहोत तुळजाभवानीचं दर्शन करण्यासाठी.
हाय.
बोला तुळजाभवानी माते की.
जय.
आणि हा आमचा आहे छोटा पिल्लू आमचा अद्वैत, आणि खूप रडत होता अद्वैत आमचा, त्रास झाला ना. आम्ही म्हणजे मित्रांनो कसं 3 दिवस झाले आम्ही कंटिन्यू म्हणजे प्रवास करतोय आणि सगळ्यात छोटा आहे ना बच्चा आमचा, थोडाफार त्रास होणार ना.
आणि आम्ही एकदाही ब्रेक घेतला नाहीये, फक्त रूम मध्ये रात्रीचा.
हा एकदा <laughs> चला मोरया.
मोरया. तुळजा भवानी माते की
सो मित्रांनो, आता आम्ही मंदिरात चाललेलो आहोत आणि मंदिरात जर अभिषेक करायचा असेल तर 500 रुपयाची ओटी आणि आपल्याला एका बाईची ओटी तिकडे भरणार. सो आम्ही अभिषेकवाली ओटी घेतलेली आहे आणि डायरेक्ट आम्हाला गाभाऱ्यामध्ये घेऊन जाणार. सो मस्त तिकडे देवीचं दर्शन पण होणार, त्यासाठी आम्ही जात आहोत आता ओट्या घेऊन. आणि बाकीच्या महिला त्यांनी अर्ध्या लोकांनी साधे पण ओट्या घेतलेल्या आहेत देवीसाठी, ते पण गेलेले आहेत पुढे. चला मस्त आपण देवीचं दर्शन करूया तुळजाभवानीचं. सो मित्रांनो, आता आम्ही मंदिराच्या इकडे पोहोचलेलो आहोत आणि इकडे पण तुम्हाला ओटी वगैरे घेण्यासाठी सगळं काही आहे.
ते ऑप्टिकल
देवीला साडी पाहिजे तर साडी पण इकडे आहे, सगळं काही ओटीचं सामान मिळेल.
लाईनला पण.
समोर पहा मित्रांनो मंदिर तुळजाभवानीचं. खूपच लवकर आलेलो आहोत, त्यासाठी गर्दी कमीच दिसते आपल्याला, जास्त काही गर्दी नाही. पटापट जाऊया आणि दर्शन करून येऊया. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर जिकडे गाय मुखातून पाणी वाहतं तिकडे आंघोळ किंवा हातपाय धुवून डोक्यावर पाणी घेऊन आपल्याला जायचंय दर्शनासाठी. आणि काही लोक आंघोळ पण करून जातात दर्शनासाठी. तुळजाभवानीच्या मंदिरात जाण्याच्या आधी आपल्याला दर्शन घ्यायचंय श्री गणपती बाप्पाचं. तर मित्रांनो, आता आम्ही दर्शनाच्या लाईनीमध्ये आहोत, आता चाललो दर्शन करण्यासाठी.
आम्ही आलेलो आहे दर्शनाला आणि इथे खूप गर्दी आहे, बघू शकता तुम्ही.
मित्रांनो, tuljhapur हे महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांमध्ये एक शक्तिपीठ तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जातं. तुळजाभवानी माता ही भवानी माता या नावाने ओळखली जाते. श्री छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवता, कुलस्वामिनी तसेच महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाते.
जय भवानी, जय शिवाजी, तुळजाभवानी माते की.
तुळजाभवानीचे दर्शन करून आल्यानंतर इकडे आहे चिंतामणी, चिंता दूर करणारा. तुम्ही अनुभव घेऊ शकता आणि त्यावरती हात ठेवून मनातील इच्छा सांगू शकता. मस्त मित्रांनो, दर्शन झालेलं आहे. आतमध्ये खूप सारे देवी देवतांचे दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत.
सो मित्रांनो, मस्त आता सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे आणि सगळेजण आता काय खाऊ पिऊ. आम्ही थोडा थोडा काहीतरी खाल्ला, चटर पटर, कोणी वडापाव खाल्ला, कोणी समोसा खाल्ला, कोणी चिवडा खाल्ला आणि आता सगळे गाडीमध्ये बसलेले आहोत. आम्ही पुढच्या प्रवासाला आमच्या सुरुवात केलेली आहे. आमचा पुढचा प्रवास कोणता असणार आहे आपला? पुढचा प्रवास कोणता असणार आहे?
येडेश्वरी.
येडेश्वरी, येडेश्वरी, येडेश्वरी. तो ताई, तुम्ही कुठून आलात?
मी कलव्यावरून.
कड्यावरून आलात का?
हा.
कसं केलं दर्शन कालपासून आपण दर्शन करतोय.
दर्शन छान झाले, छान झाले. अक्कलकोट, गाणगापूर आणि आता तुळजाभवानी गेली.
मस्त वाटलं?
मस्त, छान.
काय सांगा, वाचला?
हो.
हा, कसं वाटलं दर्शन केलं आपण?
छान वाटलं, मस्त.
छान वाटलं. काय सांगाल?
काय नाही, खूप छान वाटतंय.
दादांना आणलेले आहेत आमचे सेफ्टी कदम दादा.
काय नाही बोलत.
कसं वाटलं दादा? आमच्या लेडीज आता एवढे आहेत, सगळ्यांची बडबड मचमच चिवचिवाट नाही का? कालपासून कसं वाटलं?
बरं वाटलं, आनंद वाटला.
चांगलं वाटलं का? कंटाळा नाही ना आला?
हा, नाही.
नाही ना? चांगलं वाटलं ना?
पहिल्यांदाच आलेलो इकडे pandharpur बघायला.
हा हा ना, पहिल्यांदाच केलं ना दर्शन?
हा, अक्कलकोट, हा, नागपूर.
गाणगापूर चांगलं वाटलं ना?
हा, चांगलं.
इकडे आहे हमारी भाभी जी.
सहेली है, सहेली के साथ में मैं आई हूँ.
सहेली है. हाँ, ये भी सहेली है, ताई भी सहेली है, ये भी है और एकदम खास सहेली है.
बड़ी बड़ी मेरी बड़ी दीदी है, मेरी खास सहेली है, मेरी दीदी है बड़ी.
हाँ हाँ.
हाँ, जीजा को छोड़ के घर पे आई है.
ताईला विचारूया तिला कसं वाटलं, जिने ह्या पिकनिकचा आमचा प्लॅन केला, तो सक्सेसफुल केला. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, पिकनिक जर आपण काढली तर किती तडजोड असते आणि सगळ्या लेडीज असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे लेडीजचे किती प्रॉब्लेम्स असतात नाही का. मग ते सगळे पूर्ण करीपर्यंत, आपली गाडी तयार करीपर्यंत किंवा त्या तारखा येईपर्यंत किती आपल्या धकधूक असते. आणि त्या सगळ्या लेडीज जमा झाल्या आणि आम्ही आता गाडीत पण बसलो. आज आमचा तिसरा दिवस आहे. ताई, काय सांगशील तू, कशी झाली आपली पिकनिक?
खूप छान झाली. खूप वर्षापासूनचं स्वप्न होतं, सगळ्या मैत्रिणी बोलायच्या की पिकनिक करूया. आज योग आला पिकनिकचा. आज तिसरा दिवस आहे. एक अक्कलकोट, गाणगापूर, tuljhapur झालं, आता पंढरपूरला चाललोय. सगळ्या मैत्रिणीचं खूप चांगलं स्वप्न होतं, ते आज साकार झालं.
हा
माझी इच्छा पूर्ण झाली.
हा, मग पुढची पिकनिक कधी असणार?
हा, पुढची पिकनिक आता स्वामींच्या कृपेने, विठू माऊलीच्या कृपेने जेव्हा आपल्याला बोलवतील तेव्हा आपण जाऊया.
कृपेने. अजून सगळ्यांना काय सांगणार इकडे यायचं असेल तर?
हा, अजून सगळ्यांना इकडे यायचं असेल तर सांगेन, खूप आम्ही खूप गेलो, चांगलं खूप दर्शन झालं, खूप एन्जॉय केलं आम्ही.
इकडचा अनुभव, मंदिरामधला अनुभव सांग.
इकडचा अनुभव अनुभव खूप भारी, अनुभव खूप चांगला, म्हणजे खूप चांगला आम्हाला चांगल्या चांगल्या काही काही लोक चांगले भेटले, काही लोक वाईट भेटले, जास्त करून आम्हाला चांगली लोक भेटली.
अनुभव. काही लोक चांगले भेटतात, काही लोक वाईट भेटतात. हा.
हा, आम्हाला खूप
कमी वाईट भेटले.
हो ना.
खूप चांगलं दर्शन भेटलं आम्हाला. आमच्या गाडीवाले होते सगळ्या लोकांनी, म्हणजे आम्हाला खूप चांगलं सगळ्यांनी सपोर्ट केला. हा.
ताई आमची पाठी बसले सगळ्यांच्या आणि ती आल्यापासूनच पाठी बसली.
हा. हा.
काय करू?
हा, आणि आम्हाला सगळ्यांना पुढे बसवलेली तिने.
हो, असू दे, मला सगळ्यांना सांभाळायचंय, बस एवढीच माझी अपेक्षा तेवढीच आहे.
हा, चला, श्री स्वामी समर्थ.
हा.
आमची स्मिता, तिला आम्ही सगळे आवडीने पप्पी.
हा. हा.
कसं वाटलं ग?
खूप छान, मस्त.
छान वाटलं. आणि ती पण मोठी भक्त आहे हा, श्री स्वामी समर्थांची. इकडे आता आमची श्री स्वामी समर्थांची भक्त आणि तिच्या घरी आताच अधिष्ठान आलेलं आहे श्री स्वामी समर्थांचं. खूप चांगली गोष्ट आहे. खूप वर्षापासून तिचं स्वप्न होतं ते पूर्ण झालेलं आहे. अधिष्ठान येणे म्हणजे काही मित्रांनो सोपी गोष्ट नाही आहे आपल्या घरी. ते खूप म्हणजे बोलतात ना, त्या तत्व महत्व लागतं, खूप आराधना लागते. मग कसं वाटतं तुला पहिलं अधिष्ठान आहे त्याच्याबद्दल सांग.
खूप छान वाटलं.
चांगलं वाटतंय ना?
हो.
समर्थांच्या घरी अधिष्ठान आलंय.
समर्थांची कृपा हो.
हा ना. आता सांग, तुझं दर्शन केलं आपण, कसं वाटलं तुला?
मला खूप छान वाटलं, पण अक्कलकोटला खूप गर्दी होती.
हा, मग तिथला अनुभव काय सांगशील सगळ्यांना?
<laughs> तिकडचा अनुभव म्हणजे आता काय सांगू,
माझ्या बहिणीला खूप खतरनाक अनुभव आलेला आहे. कारण ना तिची पर्स ना पूर्ण खांद्यावरच कापली, पण बोलतात ना समर्थांची, हा समर्थांची कृपा की तिने पटकन जे लक्षात आलं एवढ्या गर्दीमध्ये पण की माझी पर्स खाली पडली आणि तिने ती उचलली आणि समर्थांनी ती अनहोनी टाळली.
पण सद्गुरूंची कृपा. हा. हा. हो. तुम्ही आता इकडे अक्कलकोटला आलात ना, तुमचे बॅग, पर्स, मोबाईल चांगले सांभाळून ठेवा, तर इकडे खूप म्हणजे काय चोरा भीती असते.
हो, भीती असते तेच.
हा.
हा, आता पर्स कापली त्याच्यावरून मग असंच आपण बोलणार ना, भले आपण देवाच्या ठिकाणी आलो तरी असंच बोलणार ना.
हो हो, त्याच्यावर मला अनुभव आलाय, तेच ना. हो ना. हो, पण तेच ना.
मग चला, श्री स्वामी समर्थ.
जय सद्गुरू.
आता माझ्यासोबत या ताई आहेत आणि त्या पण आलेल्या होत्या आमच्यासोबत, त्यांना विचारूया. कसं वाटतं ताई तुम्हाला?
खूप छान वाटलं.
काय सांगाल अनुभव तुमचा? 3 दिवस झाले आपण आज प्रवास करतोय, दर्शन करतोय, तुम्ही थकलात का?
अनुभव काय, थकले मी, थकले.
थकले? थकले ना? थकणारच ना तरी आहे का नाही अजून?
आहे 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 थोडी.
पंढरपूरला जायचं आहे.
पण
तर आता इकडे बसलेली आहे प्रिया आणि तिला विचारूया. कसं वाटलं प्रिया तुला आपण दर्शन केलं?
छान वाटलं.
कालचं कसं वाटलं दर्शन अक्कलकोटचं आणि आजचं तुळजापूरचं?
मस्त मस्त वाटलं, छान वाटलं. खूपच छान वाटलं.
छान वाटलं ना? काय सांगशील सगळ्यांना?
हो, छान वाटलं. खूप मस्त. इकडे या, एकदा येऊन जावा, खूप छान आहे, मस्त.
हा, इकडे आमची ताई आहे, स्वाती ताई, आणि तिला ना तिच्या नातवाने खूप थकवलेली आहे, सो ती आता झोपलेली. तुझा काय अनुभव सांगशील 3 दिवसाचा?
काय नाही, मला आवडलेलं म्हणून तर मी प्लॅन बनवला यायचं.
माझी इच्छा होती समर्थांना भेटायची
भेटली ना, कसं वाटलं?
आणि एकदम जवळून दर्शन झालं. मला शॉल पण भेटली, फुलं फुलं हे भेटलं, म्हणजे असं चांगलं झालं. आरामात मन एकदम धक्का नाही काय नाही कोणी दिलं, आरामात दर्शन झालं.
मन प्रसन्न झालं ना तुझं समर्थांना बघून? हा,
मग
धक्के देणारे होते, गर्दी होती, पण समर्थांनी धक्का नाही लागून दिला आपल्याला.
आशीर्वाद होता चांगला. हा, मग आता पण चांगलंच झालं एकदम. पण सगळ्यांना हाऊस वाटली पाहिजे, उत्साह पाहिजे सगळ्यांमध्ये.
बरोबर.
मग आम्ही विचारणार तेव्हा समोरचे बोला येणार असं नाही पाहिजे. वर्षातून एकदा तरी असं वाटलं पाहिजे सगळ्यांना की कुठेतरी फिरावं म्हणून, असं त्यांच्या ह्याच्यातून त्यांच्यासाठी इच्छा झाली पाहिजे.
फिरावं म्हणून. हो ना, स्वतःहून झालं पाहिजे.
आपण बोला चला आणि येणं त्याच्यामध्ये हाऊस नाही, साठी काहीतरी करायचं बस. आम्ही पण जॉब करतो ना, मग आमची इच्छा झाली, ज्यांना यायचं झालं आम्ही विचारलं बहुतेकांना, अर्धे नाही आले अर्धे आले. पण असं म्हणजे जेव्हा काही असं वाटेल सगळ्यांना, सगळ्यांनी इच्छा व्हावी वर्षातून एकदा तरी की आपण जावं कुठेतरी, तेवढा एकत्र येऊन आपल्याला जरा एकमेकीशी बोलता येतं, मग तेवढा एन्जॉय होतो.
ताई आमची एक गोष्ट सांगायला विसरली सगळ्यांना की आता मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो की लेडीजची पिकनिक काढायची म्हणजे किती प्रॉब्लेम्स असतात नाही का. आम्हाला 20च्या 20 लेडीज भेटल्या, 2-3 लेडीजने आम्हाला धोका दिला म्हणजे आमच्या ताईला. तर आमच्या ताईला पण खूप वाईट वाटलं की तुम्ही म्हणजे असं आधी हो बोलल्या आणि नंतर नाही बोलल्या.
भेटणार ते 2000चे 4 लाख देतील त्यांना, एवढं आहे सामर्थ्य.
बरोबर.
अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की आम्ही स्टार्टिंगला 2000 ठरवले, पण 2000 मध्ये आम्ही काय काय केलं, कुठले कुठले तीर्थ केले ते आम्ही तुम्हाला शेवटला सांगू.
ते आम्ही तुम्हाला शेवटला सांगणार.
अजून एक अक्कलकोटच्या दर्शनाच्या दिवशीच आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे सुद्धा आले,
हो, आणि सगळ्यांना आले हा, असं कोण नाही की कोणाला आले नाही.
सगळ्यांना आले. हा, त्याच्यामुळे आम्हाला खूपच खूपच आनंद झाला.
सगळे खुश झाले.
तेच पैसे आम्ही आता खाण्यापिण्यामध्ये उडवणार.
उडवणार.
त्यांना माझं सांगणं आहे की सगळ्यांनी एकदा तरी अक्कलकोटला यावे, खूप छान आहे. एकदा आलात तर तुम्हाला वापस वाटेल कधीतरी जावं.
आणि काही टेन्शन नाही, दोन टायमाचा महाप्रसाद आहे.
हा, आणि काही नाही, 2 टायमाला जेवण तुम्हाला जे पाहिजे पोटभर भेटतंय. फक्त फिरायला तुम्हाला जिकडे जायचं, राहायची काय सोय करायची असेल तेवढं तुमचा खर्च आहे.
मित्रांनो, काही लोकांची अशी मान्यता आहे की आपण तुळजापूरला तुळजाभवानीचे जर दर्शन केले तर येडेश्वरीचे पण दर्शन करावे लागते. सो आम्ही आलेलो आहोत येडेश्वरी मातेचे दर्शन करण्यासाठी. थोडीशी चढण आहे, पायऱ्या आहेत, जास्त काही चढण नाही आहे. शेवटी आम्ही पोचलो मंदिराजवळ. मस्त येडेश्वरी मातेचं दर्शन केलं. उन्हातून का होईना खूप छान वाटलं, मन अगदी प्रसन्न झालं. जसं आम्ही ऐकलं होतं तसंच आम्ही दर्शन केलं.
हा मस्त मित्रांनो दर्शन झालेलं आहे, पण उन्हाचे चटके खूप लागलेले आहे.
येडेश्वरी सगळे भक्त होते आणि तुम्हाला येडेश्वरी जायचं असेल तर खाली जे एक गाभारा असतो तिथून जायचा.
मातंगी देवी, श्री मातंगी देवी. येडेश्वरी मातेचं दर्शन घेऊन निघालेलो आहोत.
पाऊस आलेलो आहे आणि आता निघालोय पंढरपूर.
पंढरपूरला निघालेलो आहे विठोबाचे दर्शन करण्यासाठी. आता सगळे महिला मंडळ बसलेले आहेत आणि मस्त गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत. मस्त आता पंढरीची आपण विठ्ठलाची गाणी लावूया आणि मस्त गाणी ऐकत ऐकत आपला प्रवास चालू करूया. आणि फायनली मित्रांनो आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत पंढरपूरमध्ये विठू माऊलींचं दर्शन करण्यासाठी. आता आम्ही पहिले जाणार आहोत चंद्रभागेमध्ये. तिकडे आता आम्ही काही स्नान नाही करणार, पण हातपाय तोंड वगैरे सगळं धुवून फ्रेश होऊन थोडंसं मग जाणार विठू माऊलींचे दर्शन करण्यासाठी. चल मग पटापट आणि विठू माऊलींचे दर्शन करूया आणि अगदी मन भरून विठू माऊलींना पाहूया. बघूया गर्दी आहे की नाही. सगळ्या महिला मंडळ बघा इथे आहेत. चला बोला विठू माऊली की जय, जय हरी विठ्ठल. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पाविटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
काय सांगू राया अडमला भरलंय, वारीच्या संगती चालायचं ग. जय हरी विठ्ठल बोलायचं धनी, जय हरी विठ्ठल बोलायचं. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, जनी म्हणे ज्ञान देवा बोला अभंग.
तुम्ही लाईन पाहू शकता किती लाईन आहे. 4-5 तास तरी लागतील आम्हाला लाईन बघून. पण आता आम्ही चाललेलो आहोत चंद्रभागेमध्ये. तिकडे आपण पहिले चंद्रभागेचे दर्शन करूया आणि नंतर मग जाऊया लाईन मध्ये उभं राहण्यासाठी. आणि फायनली मित्रांनो आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत लाईन मध्ये. खूप मोठी लाईन आहे, 4-5 तरी लागणार.
सो मित्रांनो, आमच्या प्रोग्राम मध्ये थोडासा चेंज झाला. आम्ही लाईन पर्यंत गेलेलो, पण खूप सारी लाईन होती, त्यासाठी आता आम्ही रिटर्न आलो, कारण आमच्या गाडीच्या हिशोबाने ड्रायव्हरांना लवकर जायचं आहे आणि 5-6 तास लागणार लाईन मध्ये. त्यासाठी आता आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत पुंडलिकांचं दर्शन घेण्यासाठी. इकडे खूप कमी लाईन आहे. सो म्हणतो इकडे येऊन आपण दर्शन करूया.
आणि शेवटी येऊन आम्ही पोचलो दर्शनासाठी. मुखदर्शन का होईना पण विठू माऊलींचे गोंडस असं रूप अगदी मनामध्ये भारावून गेलं. खूप मस्त मित्रांनो दर्शन झालं.
तर मित्रांनो, मस्त दर्शन करून झालेले आहे आणि मुखदर्शन आम्ही केलं, कारण तुम्हाला सांगितलं खूप गर्दी होती लाईन मध्ये आणि आम्हाला आता लवकर निघायचं आहे, कारण गाडीचं आमचं जसं ठरलेलं होतं तसंच आहे. आम्हाला जरा खूप लेट झालं त्याच्यामुळे आणि उद्या एकादशी असल्यामुळे ना लाईन आज खूपच आहे. तर म्हटलं चला मग दर्शन केलं, पुंडलिकाचं दर्शन केलं. हा घेते घेते, थांबा एक मिनिट. आणि इकडे ना झुणका भाकर अशी मस्त मिळते गरम गरम, पिठलं आणि भाकरी, म्हणजे पातळ असतो, पिठलं भाकरी पण बोलू शकता किंवा झुणका भाकरी पण बोलू शकता, काही जण झुणका भाकरी बोलतात. तर मस्त गरम गरम भाकरी आणि झुणका आहे. सो आम्ही पार्सल घेत आहोत. सो आम्ही मस्त तांदळाची भाकरी आहे ना, तांदळाची ज्वारी आणि फक्त ज्वारीच. अच्छा, मस्त बघा गरम गरम ज्वारीची भाकरी बनवतायत. थोडेसे तांदूळ घालता, मस्त बघा. आणि मावशी बनवतात. मावशी कुठले आहात तुम्ही? कुठले आहात? इथल्याच आहात? अच्छा, झुणका भाकरी बनवतात. किती वर्ष झाले? झाले ना. मग हे कसं वाटतं तुम्हाला? किती गिऱ्हाईक येतात रोजची? किती भक्त येतात विठ्ठलाचे खाण्यासाठी? येतात ना? मग छान वाटतं ना तुम्हाला सगळ्यांना असं खाऊ घालायला भाकरी? हात थकत नाहीत ना? नाही ना. आणि आपण आहे तिकडे मावशी. त्यासोबत काय काय असतं भाकरी सोबत? कांदा असतो. अच्छा, ठेचा पण असतो का?
हो, तुमचं नाव काय सर? कधी पडणार आहे?
माझं डोंबिवलीकर सपना.
हा, कधी पडणार आहे?
युट्यूबला आता तर <laughs> 2 दिवस लागतील टाकायला व्हिडिओ, त्याच्यानंतर मग तुम्ही बघू शकता. फक्त माझं चॅनल तुम्ही नाव लक्षात ठेवा, डोंबिवलीकर सपना.
तुमचं चॅनलचं नाव काय?
डोंबिवलीकर सपना. बघा मस्त कसं पीठ मळलेलं आहे ताईने. छान वाटलं तुम्हाला भेटून. इकडे पाहू शकता मस्त गरम गरम पिठला. हा हा हा, क्या बात आहे. बघा ना किती लोक आवडीने खातात पिठला आणि भाकरी. 20 रुपये प्लेट, स्वस्त आहे ना आणि मस्त पण.
सकाळ सकाळ शुभ सकाळ मित्रांनो. आणि सकाळी सकाळी आम्ही 5:30ला पोचलो. मस्त पिठलं भाकरी घेतली आणि गाडीमध्ये आम्ही खाल्ली आणि जी गाडी सुसाट निघाली ती डोंबिवलीला येऊन पोचली. सगळेजण थकलेले, म्हणजे शुक्रवार ते रविवारपर्यंत आम्ही फक्त प्रवासच करत होतो. देवदर्शनाला थांबायचो, देवदर्शन झालं की आम्ही प्रवासाला परत सुरुवात करायचो. सगळेजण एवढ्या थकलेले ना, नंतर काय आमच्यामध्ये आम्ही ठरवलेलं की येताना पण आपण भजन वगैरे करू, पण कोणाच्या ताकद नव्हती, सगळेजण थकलेले. सो म्हटलं जाऊ द्या. आणि सगळेजण मग सकाळी आम्हाला 5:30 वाजले. सो मस्त आमची ट्रिप झाली. आम्ही या ट्रिपमध्ये 5 देवदर्शन केले, मोठमोठे आणि छोटे मोठे केले ते वेगळेच होते. आम्ही अक्कलकोट केलं, गाणगापूर केलं, tuljhapur केलं, येडेश्वरी देवी केली आणि नंतर मग आम्ही हे केलं, pandharpur केलं, शेवटचं होतं ते आपलं. आणि नंतर मग तिथून आम्ही निघालो आणि तिथून आम्हाला निघताना खूपच लेट झालं. आमचा जो टायमिंग होता ना मित्रांनो, 1च्या आधी आम्हाला गाडी इकडे आणायची होती, कारण ड्रायव्हरांनी तर तसं सांगितलेलं. पण आमचं एक्स्ट्रा जर ड्रायव्हर बोलले की जर एक्स्ट्रा झालं ना तर एक्स्ट्रा चार्ज लागणार, त्यासाठी आमचे एक्स्ट्रा पैसे ड्रायव्हरने घेतले त्यांच्या नाईटचे, बाकी काही नाही. आम्ही 2000 रुपये काढले ना, त्यामध्ये आमचा संपूर्ण खर्च झाला. फक्त आम्हाला एक्स्ट्रा 100 रुपये, 100 ते काही 150 रुपये असेल ते आम्हाला प्रत्येकीला लागले एक्स्ट्रा काढायला. बाकी सगळा आमचा खर्च टोटली म्हणजे बरोबर झाला. म्हणजे 2000मध्ये आम्ही पूर्ण 5 देवदर्शन केलेले आहे आणि मस्त ट्रिप झाली आमची. सगळेजण, कोणाला म्हणजे कसलाच त्रास नाही झाला, व्यवस्थित आम्ही गेलो, व्यवस्थित आम्ही आलो. आणि जे आमचे ड्रायव्हर होते ते पण आमचे चांगले होते. आम्ही माऊलीवाल्यांची गाडी केलेली होती. सो मस्त झाला आजचा प्रवास आणि खूप छान वाटलं. सो सकाळी सकाळी मस्त झोप पण नाही भेटली, म्हणजे येऊन आम्ही 5:30ला थोडंसं झोपलो. नंतर आता झोपणार तरी कुठं किती नाही का, साईला शाळेत नेऊन सोडायचं आहे, सगळे कपडे वगैरे धुवायचे आहेत. नंतर 2 दिवसांनी परत आपल्याला होळीला गावी जायचं आहे नाही का, सगळं पसारा आवरूया, नंतर परत आपल्याला जायचं आहे कोकणामध्ये होळीला. मी जाणार माझ्या आईच्या गावी. तुम्हाला माहिती असेल, माझे व्हिडिओ पाहत असेल तर मी दरवर्षी जाते. आणि ते जर व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि तुमच्या काही कमेंट असतील त्या पण करत जा. भेटूया पुन्हा नवीन अशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. ओके. आणि सगळ्यांना विश you happy Holi. तुमची होळी सगळ्यांची आनंदात आणि मस्त जावो. Bye bye.